आज तुम्हाला सांगतो, कॅम्पच्या माध्यमातून परिवर्तन कसं असू शकतं. मी असे मेगा हेल्थ कॅम्प 35 केले टोटल. मी तसा MP गव्हर्नमेंटचा सल्लागारही झालो होतो 2.5 वर्षापूर्वी. 35 कॅम्प केल्यानंतर माझ्याकडे डाटा आला की 4.25 लाख लोकांना ऑपरेशन करायचं आहे. म्हणजे रिव्हॉल्युशन काय होऊ शकतं, एखाद्या योजनेमध्ये जर आणायचं असेल डाटा लागतो आणि योजना कशी बनवली जाते याचं माध्यमे मी प्रेझेंटेशन केलं होतं. आता कॅम्पमध्ये येणारा हा काही श्रीमंत असू शकत नाही, तो 100% या योजनेमध्ये बसणारा असला पाहिजे. 4.25 लाख लोकांना मायनर मेजर ऑपरेशन लागत होती आणि ती महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे आपल्याकडे. त्यांचे क्रायटेरिया होते, ते थर्ड पार्टीला दिलं आहे आपण. त्यामध्ये असं होतं की तुमच्याकडे ते महात्मा ज्योतिबा फुलेचं कार्ड असेल तरच तुम्हाला योजनेचा फायदा घेता येईल. आता 4.25 लाखपैकी 20%च रुग्ण त्यात बसले. मी विचार केला की 20% रुग्ण बसत आहेत, मग आपण TPA third party इन्शुरन्सला जो आपण सरकार पैसा देतो तो 60% जनतेच्या ओव्हरऑल आपल्या महाराष्ट्राच्या ओव्हरऑल पॉप्युलेशनच्या 60% लोकांचा भरतो. आणि माझ्याकडे जो पेशंट आलेला होता 4.25 लाखमध्ये तो 100% बसणारा होता, तो काही श्रीमंत नव्हता, तो ह्याच कॅटेगरीतला होता. मग मी माननीय देवेंद्रजी 2019ला हा डाटा जमा केला. माझी पूर्ण टीम 34 लोकांची काम या ठिकाणी करते आणि मी ॲनालिसिस केला तो डाटा. आणि माननीय देवेंद्रजी सांगितले त्यावेळेला आचारसंहिता लागली आणि त्यांनी सांगितले सरकार आलं की आपण हे प्रेझेंटेशन करूया. मी त्यानंतर 2.5 वर्ष सरकार नव्हतं, पुन्हा 2.5 वर्षानंतर सरकार आलं, उपमुख्यमंत्री बनले आणि फायनान्स मिनिस्टर होते. मी देवेंद्रजींना हा आठवण केली, त्यांनी म्हटलं मी सर्व अधिकारी बोलवतो, तू ये. मी आलो, तिथं प्रेझेंटेशन केलं. मी त्यांना देवेंद्रजींनी सांगितलं की 4.25 लाखपैकी 100% बसला पाहिजे होता. जर आपण 60% जनतेचा जर हा आपण त्याचं हप्ते भरत असू तर यातनं बसला पाहिजे होता. दुसरी अशी अडचण मी त्यांना सांगितली की तुम्ही त्याचं जे हे केली आहे कॅपिंग, आता जॉईंट रिप्लेसमेंट म्हटलं, आता गरिबांनी चांगलं करू नये का? जॉईंट रिप्लेसमेंट म्हटलं तर तुम्ही 60,000 रुपयाचंच खुबा त्या ठिकाणी देणार. आता त्या खुब्याची किंमतच 55,000 रुपये सिरॅमिकची असते आणि 30-40 हजार रुपये surgeon, anaesthesia charge, material, suture material असं करून ते 1 लाखापर्यंत जातं. तुम्ही कॅप केला आहे, मग ते काय करा डॉक्टर त्याच्यामध्ये तो सिमेंटचा बॉल टाकतात आणि तो 3-4 वर्ष टिकतो. मी या सर्व गोष्टी ते IAS officer पाहत होते. मी त्यांना प्रेझेंटेशन केलं की योजना बनवताना खालच्या लोकांचं मत तुम्ही घेतलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी प्रेझेंटेशन केल्यानंतर मी देवेंद्रजींना सांगितलं की 20% होत असेल तर 80% लोकांचं काय, म्हणजे ही योजना फेलच आहे आपली. त्याने स्टॅट त्या दिवशी निर्णय दिला की कार्डही काढायचं आणि लिमिटेशनही 5 लाखाच्या वर केली. हे पहिल्यांदा झालं की एखाद्या प्रेझेंटेशनमुळे योजनेचं परिवर्तन कसं होऊ शकतं, तर ते कार्ड लिमिटच काढून टाकले आणि कॅशलेस सर्व केलं, फक्त आधार कार्ड घेऊन यायचा आणि योजनेचा फायदा घ्यायचा. म्हणजे अशा प्रकारचं सुद्धा परिवर्तन होतं.